कृष्ण हरी मित्रांनो, आज नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. आपण पिकअपचा निलाव नाही टाकणार आहे, आज ट्रॅक्टरचा निलाव टाकणार आहे. का बरं मी let झालो आहे, त्यामुळे आज ट्रॅक्टरचा निलाव सुरू झाला आहे. चला आपण ट्रॅक्टरचा निलाव म्हणजे जाऊ, बघू आज काय भाव निघतोय. सगळं सुपर माल आहे, मिक्स माल आहे, मस्त एकदम सुपर माल आहे. काय भाव गेला विचारू. काय भाव गेला काका? काय भाव गेला? काय भाव गेला?
एकवीसशे सत्तर.
एकवीसशे सत्तर गेला आहे. हा बी एक सुपर माल आहे, बघू शकतात. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकोणावीसशे बावन्न गेला आहे. हा एक सुपर माल आहे मस्त. बघू आपण काय भाव गेलाय. काय भाव गेला काका?
एकवीसशे शहाऐंशी.
एकवीसशे शहाऐंशी गेला आहे, बघू शकतात. हा एक सुपर माल आहे, गोल्टी मिक्स माल आहे. कोण आहे दादा? काय भाव गेला? काय भाव गेला?
चौदा अकरा.
चौदा अकरा गेला आहे, बघू शकतात. सुपर माल आहे, बियाणाचा माल आहे, बघू शकता. काय भाव काका?
चौतीसशे.
चौतीसशे रुपये गेला आहे. एकदम सुपर बियाणाचा माल आहे. क्वालिटीमध्ये कांदे मिक्स माल आहे मस्त. काय भाव गेला काका? काय भाव गेला? दोन हजार तीस गेला आहे, बघू शकतात. हा सुपर माल आहे, मिक्स माल आहे मस्त. दादा काय भाव गेला? काय भाव गेला? एकोणतीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे, मिक्स माल आहे. काय भाव गेला दादा?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये गेला आहे, बघू शकता. मिक्स माल येईल, सुपर आहे माल. काय भाव काका?
अठराशे साठ.
अठराशे साठ रुपये गेला आहे.
काय रे?
काय नाही, सुपर माल आहे, मिक्स माल आहे, बघू शकतात. काय भाव काका? काय भाव गेला?
हा गेला ना बत्तीसशे आठ.
बत्तीसशे अकरा रुपये गेला आहे. हा एक सुपर माल आहे, मिक्स माल आहे मस्त. काय भाव काका? काय भाव गेला?
पंचवीसशे.
पंचवीसशे एक रुपये गेला आहे, बघू शकतात. गोल्टी आहे, मिक्स गोल्टी आहे, सुपर आहे गोल्टी. काय भाव गेली काका? काय भाव गेली? अठराशे तेवीस रुपये गेली आहे.
इकडं बी गोल्टी आहे, सुपर आहे गोल्टी. काय होईल काका?
अकराशे बावीस.
अकराशे बावीस रुपये गेली. हा मिक्स माल येईल, सुपर आहे माल. काय होईल काका? अठराशे अठराशे बावीस रुपये. अठराशे बावीस गेले, बघू शकतात. सुपर गोल्टी आहे, मिक्स गोल्टी येईल मस्त. काय होईल काका? अकराशे नव्वद रुपये गेली आहे. सुपर कांदे आहे, बियाण्याचे कांदे आहे, बघू शकतात. काय भाव होईल काका? चोवीसशे रुपये गेले. मस्त बियाण्याचा माल आहे, सुपर माल आहे, मस्त बियाण्याचा माल आहे, मिक्स माल येईल. काय भाव होईल काका?
अठ्ठावीस बावन्न.
अठ्ठावीसशे बावन्न गेला आहे. हा ॲव्हरेज सुपर माल आहे, मिक्स माल येईल. काय भाव होईल काका?
एकोणावीसशे नव्वद.
एकोणावीसशे नव्वद गेला आहे. गोल्टी येईल, सुपर गोल्टी आहे, बघू शकतात. काय होईल काका?
तेराशे अकरा रुपये.
तेराशे अकरा रुपये गेले. ॲव्हरेज गोल्टी एकदम हलकी ॲव्हरेज गोल्टी आहे, बघू शकतात. काय होईल बाबा? सहाशे अठरा रुपये गेली आहे, बघू शकतात. असं ॲव्हरेज माल येईल, मिक्स माल आहे. काय भाव होईल काका? भाव काय गेला का ट्रॅक्टर?
ये बारा एकाहत्तर.
बारा एकाहत्तर गेला आहे. हा मस्त सुपर माल आहे, बियाण्याचा माल आहे, मस्त. काय भाव होईल काका? चोवीसशे रुपये गेला आहे. गोल्टी आहे, मिक्स आहे माल. काय भाव होईल काका?
चौदा आपलं पंधराशे बत्तीस.
पंधराशे बत्तीस रुपये गेला आहे. ही गोल्टी आहे. काय बोल काका?
टिकत नाही ना ती.
का काय भाव गेली? काय भाव गेली?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. एक हजार पन्नास गेली आहे. माल येईल, बियाण्याचा माल आहे. बघू काय गेला. काय गेला काका? काय भाव गेला? अठ्ठावीसशे रुपये गेला आहे. गोल्टी आहे. काय भाव गेला?
बारा एक्कावन्न.
बाराशे एक्कावन्न गेला आहे. हा सुपर माल आहे, मिक्स माल आहे. काय भाव काका? छत्तीसशे रुपये गेला आहे. ही गोल्टी आहे, सुपर गोल्टी आहे. काय भाव काका? बाराशे रुपये गेली आहे.
गोल्टी ही बी सुपर गोल्टी आहे. काय बोलला? अकराशे रुपये गेली आहे. बघू शकता, ही मिक्स माल आहे, गोल्टी बिल्टी सगळं मिक्स आहे. ॲव्हरेज माल. काय भाव गेला आहे दादा? काय भाव गेला?
साडे एकोणावीस
साडे एकवीस, एकोणावीसशे रुपये गेले, एकोणावीसशे रुपये गेला आहे.
एकोणावीसशे.
बघू शकतात.